विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान राज्यात पार पडलं. गेल्या पाच वर्षात घडलेल्या घडामोडी, राजकीय सत्ताबदल, नव्याने स्थापन झालेली युती आणि आघाडी यामुळे यंदा सहा प्रमुख पक्षाचे उमेदवार रिंगणात पाहायला मिळाले. पण प्रामुख्याने लढत रंगली ती फूट पडलेल्या पक्षांमध्ये. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही गटात पडलेल्या फुटीनंतर आजही धुसफूस पाहायला मिळते. मराठी अस्मितेची पाठराखण करणारा पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख होती, पण ही शिवसेना दोन गटात विभागली, शिवसैनिकही विभागले. फुटीनंतरची पहिलीच विधानसभा निवडणूक पार पडली. exit poles चे आकडेही समोर आले. यामुळे विधानसभेत कुठल्या शिवसेनेला लोकांची पसंती मिळाली, उद्धव ठाकरेंच्या की शिंदेंच्या, ती नेमकी कशामुळे, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात lagavbatti. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर शिवसेनेचा पारंपरिक मतदार हाही दोन गटात विभागल्याचं दिसून आलं. गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदेंच्या काळात अनेक वेळा उद्धव ठाकरे आणि त्यांच्यात वाद पाहायला मिळाला. हा संघर्ष पार खाली कार्यकर्ते ते मतदारापर्यंत दिसून आला. यामुळे कुठल्या शिवसेनेला लोकांची सर्वाधिक पसंती मिळणार हा चर्चेचा विषय ठरला. यंदाच्या विधानसभेत महाविकास आघाडीकडून ठाकरेंची शिवसेना यंदा ब्याण्णव जागा लढवतीये, तर महायुतीकडून शिंदेंची शिवसेना ही पंच्याऐंशी जागांवर निवडणूक लढवतीये. यात जवळपास एक्कावन्न जागेंवर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला. विविध संस्थांच्या एक्झिट पोलची आकडेवारी आता समोर आली आहे. यात महायुतीला जवळपास बहुमताचा आकडा मिळालेला दिसतोय, तर महाविकास आघाडी बहुमताच्या थोडं मागे दिसून येते. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचं पारडं यंदा जड पाहायला मिळतंय असं म्हणायला हरकत नाही. लोकसभेला राज्यात महाविकास आघाडीने बाजी मारल्याचं पाहायला मिळालं होतं. राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीला एकोणतीस जागा मिळाल्या होत्या, तर महायुतीला फक्त अठरा जागांवर समाधान मानावं लागलं होतं. यामध्ये एकनाथ शिंदे महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी पंधरा जागा लढले होते, तर मावियामध्ये सगळ्यात जास्त जागा या उद्धव ठाकरेंच्या होत्या. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात तेवीस जागेंवर लढली होती. यात जवळपास तेरा जागेंवर शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला होता. लोकसभेत ठाकरे विरुद्ध शिंदे या जागा हाय व्होल्टेज होत्या. लोकसभेला शिंदे गटाला सात जागा तर उद्धव ठाकरे गटाला नऊ जागांवर विजय मिळवता आला होता. महाविकास आघाडीच्या जागा जास्त असल्याने लोकसभेला उद्धव यांच्या सेनेने बाजी मारली असं म्हणायला हरकत नव्हती. यावेळी मराठा आरक्षण, पक्षफुटीची सहानुभूती असे अनेक मुद्दे होते जे महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडले होते. पण यंदाची विधानसभा ही वेगळी होती आणि अनेक कारणांमुळे युनिकही होती. राज्यातल्या पक्षफुटीनंतरची ही पहिलीच विधानसभा निवडणूक होती. जातीचं गणित, बंडखोरी आणि अपक्षांची लक्षणीय संख्या यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात कोण बाजी मारणार याचा अंदाज रती महारथींनाही बांधणं कठीण गेलं. पण मतदान पार पडल्यानंतर जे एक्झिट पोलचे आकडे समोर आले त्यात महायुती बाजी मारताना दिसून येते. अनेक संस्थांनी आपले एक्झिट पोल आता समोर आणलेत. यात बहुतांश आकडे हे महायुतीच्या बाजूने झोकलेले दिसत आहेत. यामुळे लोकसभेच्या विपरीत आकडे आपल्याला विधानसभेत पाहायला मिळत आहेत. शिंदे गट ठाकरे गटापेक्षा वरचढ ठरताना दिसून येतोय. याचं कारण शिंदे गटाने आपलं वाढवलेलं वजन असू शकतं.
जागा वाटपात शिंदे गटाने आपली बार्गेनिंग पॉवर दाखवली होती. एका सर्वेनुसार सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचं नावही पुढे आलं होतं. स्वच्छ प्रतिमा आणि सामान्य जनतेत मिसळणारा नेता अशी त्यांची ओळख बनली आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हाताळतानाही ते संयमी भूमिकेत दिसले. त्यामुळे मराठा समाजाची नाराजी ही सत्ताधारी असूनही शिंदेंवर नसून भाजपवर होती. लाडकी बहीण योजना ही महायुती शासनातर्फे असली तरीही बहिणीचा लाडका भाऊ हा मीच आहे हे रुजवण्यात शिंदे यशस्वी होताना दिसून येत आहेत. पण या एका योजनेच्या बळावर फक्त शिंदेच नाही तर अख्खी महायुती तरल्याचं दिसून येत आहे. यामुळे एकीकडे पक्षफुटीचा आरोप जरी त्यांच्यावर लागत असला तरी मतदारांचा कौल हा सध्या तरी उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवारांपेक्षा शिंदे गटाच्या उमेदवारांकडे दिसून येतोय. त्यामुळे कुठल्या शिवसेनेला मतदारांनी पसंती दिली हे एक्झिट पोलमध्ये स्पष्ट होत आहे. एक्झिट पोलमध्ये जरी हे आकडे शिंदेंच्या आणि महायुतींच्या पारड्यात दिसत असले तरी नेमकी परिस्थिती काय आहे हे निकाल लागल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना अजून थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कुठली शिवसेना ही वरचढ ठरणार, शिंदेंची की ठाकरेंची? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.